नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये एजे दुर्गा आणि लक्ष्मीवर चांगलाच ओरडतो आणि म्हणतो, लीला, माझ्या एका शब्दामुळे तू घराबाहेर गेली. आता मी माझ्या इच्छेसाठी, आईच्या इच्छेसाठी पुन्हा तुला शब्द देतो, तू ह्या घरातून कुठेही जाणार नाही आणि मी मरेपर्यंत लीलाची साथ देईल. आता एजे बरंच काही सुनावतो, लीलाचा हात पकडतो. यामुळे दुर्गा चांगलीच हादरते, पण आजीला खूप आनंद होतो. एजे निघून जातो. दुर्गा लीलाला म्हणते, किती नाटकी आहेस ना तू, किती नाटकं करतेस. एकीकडे असं दाखवते तुला अंतरायची खूप काळजी आहे आणि दुसरीकडे एजनवर हक्क गाजवतेस. ती आता लीलाला खूप बोलत असते. आजी म्हणते, दुर्गा बास, तुला लीलाला बोलायचा काही अधिकार नाही. ती काही बोलत नाही म्हणून बोलतच सुटशील. दुर्गा म्हणते, आजी तुम्ही पण. ती म्हणते, हो. दुर्गा लीलाला म्हणते, आमच्यावर, एजनवर आणि या घरावर फक्त अंतराईंचा अधिकार आहे. लीला म्हणते, माहिती आहे मला आणि मला मान्य पण आहे. इथे प्रत्येक गोष्टीवर फक्त अंतराताईंचा अधिकार आहे. त्यामुळे मी आजपासून एजंटच्या रूममध्ये राहणार नाही, मी अंतराताईबरोबर राहणार. आजी लीलाकडं शॉकून बघत असते. मनात म्हणते, हिचं आणि अभिरामचं किती प्रेम आहे, देवा का परीक्षा घेतो. एजे खूप सैरभैर असतो. लीला जाते आणि म्हणते, एजे. एजे उठून म्हणतो, लीला आपण कुठेतरी बाहेर जाऊया का, माझा जीव खूप गुदमरतोय. तसं म्हणून तो लीलाला मिठी मारायला जातो, पण लीला मागे होते आणि मध्ये हात करते आणि म्हणते, एजे काय झालं? तो म्हणतो, काय झालं काय सांगू, माझी लीला माझी राहिली नाही. ती मला एजे म्हणते, अभि नाही म्हणत. मी मिठी मारायला गेलो की ती मला अडवते. तिचा हात धरायचा प्रयत्न केला ना तरी हात दुरावून घेते. छोट्या छोट्या गोष्टीवर मला मिठी मारणारी लीला माझ्यापासून आज डिस्टन्स मेंटेन करते. कसं ठीक होणार लीला? हा आपल्यामधील दुरावा आहे ना, मला उद्ध्वस्त करतो. मला नाही सहन होते. हे जे काही चाललं ना ते हेल्पलेस आहे. काय करू कळत नाही ऑनेस्टली. लीला म्हणते, आपल्याला आता दुरावा ॲक्सेप्ट करावाच लागणार आहे. अंतरताई परत आले आहे. तुम्ही एकदा शांतपणे तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला काय हवं आहे. आता अंतराताईच तुमचं भविष्य आहे आणि तुमचं मन हेच तुम्हाला सांगेल. मी आजपासून अंतराताईच्या रूममध्ये राहील. ते इथे असताना मी तुमच्या दोघांच्या बेडरूममध्ये नाही राहू शकत, हो ना? येते मी एजे. ती गेल्यानंतर एजेला खूप त्रास होतो. लक्ष्मी सरूला म्हणते, दुर्गावहिनी नेहमी असंच करतात, आपल्यालाच तोंडावर पाडतात.
सरू म्हणते, नाहीतर काय, स्वतःच सगळे प्लॅन करतात आणि स्वतःच बदलतात. हे असं झालं ना, तेलही गेलं तुपही गेलं आणि हाती राहिलं उलथणं. लक्ष्मी म्हणते, तू आधी ना चुकीच्या म्हणी म्हणणं बंद कर, दुपट नाही ते. सरू म्हणते, वहिनीचा मेंदू बिघडला, ते नाही का ग्रह बिघडल्यानंतर पूजा करतात, तसं आपण त्यांच्या मेंदूची पूजा करूया. लक्ष्मी म्हणते, बरोबर आहे सरू, तू गुरुजींना फोन कर आणि विचार, मेंदूच नसेल तर तो आणता येतो का? सरू म्हणते, कुणासाठी वहिनी? ती म्हणते तुझ्यासाठी. बघ ना सरू, अंतराई आल्या तर एजेने लीलाचीच बाजू घेतली. आता दुर्गावहिनीचा गेला खड्ड्यात प्लॅन. जे काय करायचं ना आता आपणच करूया, डायरेक्ट ॲक्शन घेऊया. लीला किचनमध्ये असते आणि किशोर येतो आणि एका पुस्तकाबद्दल सांगतो आणि म्हणतो, ज्याची स्मृती गेली ना ती आपण ह्यामुळे आणू शकतो. लीला म्हणते, मला द्या ना पुस्तक, मी प्रयत्न करते. किशोर म्हणतो, खूप जपून करावं लागेल हा, कारण हे ज्या डॉक्टरांचं पुस्तक आहे त्याने असं काही दिलेलं नाही की हे वापरावं. लीला म्हणते, नाही नाही, मी काळजी घेते ना. आजी देवासमोर हात जोडून बसलेली असते आणि म्हणते, देवा, मी आत्तापर्यंत तुझी किती भक्ती केली, त्याचं मला असं फळ देणार का? का अभिराम आणि लीलाच्या मनाशी खेळतो. दोघांचा संसार किती छान होता, दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे, त्यांना परत एकत्र आण, नाहीतर मी तुला तोंड नाही दाखवणार. ती आता पाण्यामध्ये देव ठेवते. लीला किचन आवरते आणि जायला लागते. वर बघते तर एजे इकडे तिकडे चकरा मारत असतात. ती मनात म्हणते, एजेंना खूप त्रास होतोय. लक्ष्मी हळूच जाते आणि बाहेरून म्हणते, अंतरा, तू ह्या घरात परकी नाही आहेस, हे घर तुझंच आहे, हा संसारही तुझा आहे, तू एजेंची बायको आहे. हे ऐकून अंतराला चक्करच येते. ती आता पडणार तेवढ्यात एजे पकडतो आणि म्हणतो, अंतरा. तेवढ्यात लीला येते आणि दोघांकडे बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.